नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आता आहे एक्झॅक्ट खांदेश्वर संकट मोचन धाम मंदिरामध्ये आणि मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम दाखवतो. आज 5 दिवसाचे गणपती विसर्जन होणार आहे आणि या मंदिरामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जाप चालू आहे. ते बघू शकता, सर्व पंडित बसलेले आहेत.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
जवळजवळ सकाळपासून चालू आहे महामृत्युंजयचा मंत्राचा जाप खांदेश्वर संकट मोचन धाम मंदिरामध्ये.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
त्याप्रमाणे काही महिलांचाही सहभाग आहे इथे, महिलाही बघू शकता आपण. जवळ सकाळचे 12 वाजलेले आहेत.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकं यजामहे पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
सुगन्धिं
नक्कीच आज गौरी गणपतीचं विसर्जन आहे.
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात्।
भव्य दिव्य असं या मंदिराला एक स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं
जवळजवळ एकदम खांदेश्वर स्टेशनपासून फक्त 100 मीटर अंतरावर असलेलं हे संकटमोचन धाम मंदिर आहे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्।
या मंदिराचे मुख्य पुजारी बघू शकता आपल्या समोरच आहेत, त्यांच्यामार्फत मृत्युंजय मंत्राचा जाप करण्यात येत आहे इथे.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनात्।
कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.